ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
खूप आनंद आहे आणि शासकीय अधिकारी असतात त्यांना आणखीन जास्त एक आनंद असतो, कारण ते जे लोकशाहीचे त्योहार आहे त्याला राबवण्यासाठी खूप दिवसापासून मेहनत घेतात, खूप तयारी करावं लागते, 4-5 महिने, एक वर्ष लागते याच्यामध्ये सर्व गोष्टी करण्यामध्ये.
अच्छा. बरोबर. बरोबर.
तर आम्हाला आणखीन आनंद वाटते की एवढी मेहनत करून आणि इकडेपर्यंत ह्या गोष्टी आणतो आहे.
बरं. बरं.
आज मात्र सातारामध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक आहे विधानसभेची. सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना आमचा हाच आव्हान राहतील की संध्याकाळी 6 वाजतापर्यंत वोटिंग चालेल. प्रत्येक मतदार त्याचे जे पोलिंग स्टेशन आहे तिथे जाऊन त्याचा वोट करावा आणि आपली जे लोकशाही आहे त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी त्याचाही सहभाग नोंदवावा.
बरं. सर, साधारण जिल्हा.
नमस्कार. आज महाराष्ट्रात लोकशाहीचा सण आपण सगळेच साजरा करतोय. सर्व नागरिकांना, खास करून माझे जे तरुण मित्र आहेत त्यांना सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येत येऊन या लोकशाहीच्या सणात सगळ्यांनी सहभागी व्हावा. त्याचबरोबर देशाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी सगळ्यांनी त्याच्यात त्यांचं योगदान द्यावं. सगळ्यांना आज या सणासाठी, या उत्सवासाठी नागरिक तसेच सर्व प्रशासन, पोलीस प्रशासन सगळ्यांना शुभेच्छा.
मोठ्या प्रमाणात येऊन, सहकुटुंब येऊन तुम्ही मतदानाचा हक्क वाजवा. प्रशासनतर्फे सगळेच सोयीच्या सुविधा केलेली आहे, आरोग्याच्या, पाणीच्या, आपल्या सावलीच्या. इवन आता जर गर्दी जास्त असेल तर वेटिंग रूम आणि क्यू सिस्टमच्या पण सुविधा केलेली आहे. तो सर्वांनी पुढे येऊन 100% सातारामध्ये मतदान व्हायचं आहे हा संकल्प घेऊन पुढे यायचं आहे.
सर.
सांगा.
संजीवन विठ्ठल सोमण, वय 77.
वय सांग. मॅडम तुमचं?
संयोगिता संजीवन सोमण, वय 70.
बरं.
चल चल.